माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी अगदी मनापासून सांगते की
आपण आपले ज्ञात
मर्त्य अस्तित्व विसरून स्वामी समर्थांच्या नामात पूर्णपणे बुडून जायला हवे. स्वामींना आपण पूर्णांशाने शरण गेल्याची नाम ही सर्वोत्तम खूण आहे. एक लक्षात घ्या की माणसाने एकदा का स्वामींप्रती पूर्ण शरणागती स्वीकारली की स्वामींशिवाय आपला दुसरा कुणीही प्राणप्रिय सखा नाही ही सुखद जाणीव होते. ह्या शरणवृत्तीमुळे महत्त्वाचे काय घडते तर मीपणाचे अहंकारी अस्तित्व पूर्णपणे पुसले जाते. मी या विशिष्ट कर्माचा कर्ता आहे ह्या जाणीव विश्वातून आपण मुक्त होतो. मनातला अहंकारी दाट काळोख संपतो. स्वामींच्या अस्तित्वाचा लख्ख उजेड आपल्याभोवती पडतो. स्वामींच्या चंद्रशीतल उजेडात प्रत्येक भक्त प्रसन्न होतो. मानवी आयुष्यातला शाश्वत आनंद फक्त तेवढाच आहे, कारण स्वामींच्या अस्तित्वाचा आनंद आत्म्याला झालेला असतो. ह्याचा अर्थ स्वामींच्या अस्तित्वाचा आनंद आत्म्याचा आहे, तो देहाचा नाही, हे आपल्याला कळणे आवश्यक आहे. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करा. नामस्मरणासारखा दुसरा पुण्यदायी कल्याण करणारा मार्ग नाही. त्यासाठी काही कष्ट पडत नाहीत. नाम हे कुणावरही अवलंबून नाही. मन शुद्ध करून अंतःकरणापासून स्वामींचे नाम आपण घेतले तर स्वामी समर्थ आपले कल्याण केल्याशिवाय राहणार नाहीत. ह्या दृढ विश्वासाने नाम घ्या. यातच मानवी जन्माचे हित साठलेले आहे. एक कायम लक्षात ठेवा की स्वामी समर्थांचे नाम हे त्यांचे सच्चिदानंद स्वरूप अस्तित्व आहे. स्वामींच्या ह्या सच्चिदानंद स्वरूपाला आपण नामस्मरणातून जाणून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. त्याचे कारण असे की स्वामीनाम आपल्या आध्यात्मिक शाश्वत प्रगतीचा मार्ग निश्चित मोकळा करून देते. स्वामींपुढे आपण जे निरांजन लावतो त्या निरंजनात ज्योत अखंडपणे शांत स्वरूपात तेवत राहावी असे वाटत असेल तर त्या नंदादीपात सतत तेल घालावे लागते. काजळी धरणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तसा स्वामीनामाचा हा शांत शीतल नंदादीप अखंड नामस्मरणानेच अष्टप्रहार तेवत राहतो. नाम हे तेल आहे, तेवढे तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे झाले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो,
नाम हे व्यापक आहे, एवढेच लक्षात ठेवून नामस्मरणात दंग रहा. स्वामींचे सच्चिदानंद स्वरूप तुम्ही नामस्मरणातूनच प्रत्यक्ष अनुभवाल असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.